निक्कीने एरिनाला पण सोडलेलं नाहीये. निक्कीने एरिनासोबत पण भांडण केले आणि एरिनाला अशा काही गोष्टी बोलल्या आहेत, त्या गोष्टी ऐकून तुम्हाला पण वाईट वाटेल आणि परत एकदा तुम्हाला निक्कीवर राग येईल. हो, अशीच काही अपडेट आहे आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक एपिसोडमध्ये पाहतोय, निक्कीचा जो स्वभाव आहे आणि तिचा जो नेचर आहे तो कोणालाच आवडत नाही आहे. टीम ए व्यतिरिक्त तो कोणालाच आवडत नाही आणि अख्खा महाराष्ट्र निक्कीला काही पण बोलत असतो. कमेंटमध्ये तर आपण वाचलं असेलच, निक्कीला कोणी काही पण बोलत असतात, तिला कोणीच इम्पॉर्टन्स देत नाही, कारण ती भांडण करत असते आणि भांडणात ज्याप्रमाणे ती भाषा वापरत असते ती खरंच खूप वाईट असते आणि ती कोणालाच आवडत नाही. निक्कीने तर घरामध्ये खूप लोकांशी भांडण केलं आहे, फक्त आता एरिना वाचली होती आणि निक्कीने एरिनाला पण सोडलेलं नाही आहे. निक्की एरिनासोबत पण भांडत आहे, कारण असंच काही पाहायला मिळालं. बिग बॉसने ज्याप्रमाणे नवीन प्रोमो आउट केलेला आहे त्यामध्ये निक्की आणि एरिनाचं कन्व्हर्सेशन होत होतं. या दोघींमध्ये संभाषण चालू होतं आणि त्यामध्ये एरिनाने निक्कीला बोललंय की तुझ्या पाठीमागे कोण नाही, इथे सर्वच आपापलं बघतात आणि कोणी कोणाचं नाही आहे. तर निक्की बोलते की तू मला गेम शिकवू नको, मला कसं वागायचं, कसं गेम खेळायचं तू मला शिकवू नको. आणि अशाने या दोघींमध्ये वाद वाढला आणि या दोघींमध्ये आर्ग्युमेंट बघायला मिळाली. निक्की एरिनाला हे पण बोलत होती की ही सगळ्याला विकून खाईल अशी हिची पर्सनॅलिटी आहे, अशी ही आहे. म्हणजे निक्कीने परत एकदा तिचं तोंड उघडलं आणि काही पण बोलत होती. निक्की एरिनाला हे पण बोलत होती की तुला वाटतंय की लोकांनी मला रिजेक्ट केले आणि म्हणून मी या शोमध्ये आली, पण तसं काय नाही आहे, तुझ्या देशाने तुला रिजेक्ट केले, तुला इम्पॉर्टंट नाही दिली म्हणून तू आमच्या देशामध्ये आलीस आणि या शोमध्ये आलीस. म्हणजे निक्कीने परत एकदा एरिनाला अशी भाषा ऐकवली जी भाषा खरंच खूप वाईट होती आणि परदेशी लोकांना असं बोलू नये असं बोलतात ना. निक्कीने हा देश घेतलाय ना इरिनाने हा देश घेतलाय, हा देश सर्वांचा, इथे कोणी पण येऊ शकतं आणि तो त्यांचा जीवन जगू शकतो. पण चांगली बोलेल ती निक्की कुठली. आणि निक्कीने परत एकदा तिची जी अवकात होती ती दाखवली आणि तिने एरिनासोबत पण भांडण केले आणि हे बघून खरंच खूप वाईट वाटत आहे. स्पेशली एरिनासाठी खूप वाईट वाटत आहे. तिला ज्याप्रमाणे ती बोलली आहे, जी लँग्वेज यूज केली आहे, एरिनासाठी खरंच खूप वाईट आहे. ही अपडेट ऐकून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.